नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे पर्यटन स्थळाची, पाहूया सविस्तर. रात्रीपासून नांदेडसह हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील पैनगंगा नदीला मोठा पूर आलाय. या पुरामुळे पैनगंगा नदीवरील किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड धबधबा ओसंडून वाहत आहे. या धबधब्याने अक्राळ विक्राळ रूप धारण केले असून यावर्षी या भागामध्ये रात्रीपासून पहिल्यांदाच असा मुसळधार पाऊस असल्याने पावसाळ्यातील पहिल्यांदाच या धबधब्याने अक्राळ विक्राळ रूप धारण केले आहे. हा सहस्त्रकुंड धबधबा नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असल्याकारणाने हा सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी आंध्र प्रदेश, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक या राज ठिकाणाहून पर्यटक हा सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. हा सहस्त्रकुंड धबधबा पाण्याच्या प्रतीक्षेत होता, मात्र रात्री मुसळधार पाऊस झाल्याने हा सहस्त्रकुंड धबधबा ओसंडून वाहतोय. आज रविवारची सुट्टीचा दिवस असल्याने पर्यटकांची पावले या धबधब्याकडे वळतील, परंतु सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी आपला जीव धोक्यात घालू नये, धबधब्याजवळ कोणी जाऊ नये याची खबरदारी पर्यटकांनी घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.